मी 29 मुंबई उत्तर मध्यची निवडणूक निर्णय अधिकारी. आज सकाळपासनं हिरानंदानीच्या बूथ नंबर 57मध्ये गर्दी असल्याबाबत टीव्हीवर बातमी येत आहे, पण त्यामध्ये मी आपल्याला एक क्लॅरिफिकेशन करू इच्छिते की इथे साधारणतः 11:30च्या सुमारास तिथलं जे EVM होतं ते बंद पडलं होतं आणि तिथे इंजिनियर एक्सपर्ट येईपर्यंत जो थोडा वेळ लागला त्यामुळे तिथे गर्दी वाढली होती. परंतु तदनंतर आमच्याकडनं तिथे ॲडिशनल ZO expert असलेला एक BLO, बेलचा इंजिनियर हे सगळे तिथं उपस्थित होते आणि त्यांनी ती मशीन रिप्लेस केली आणि जी गर्दी झालेली आहे तर ती गर्दी आता तिथे सुरळीतपणे सुरू असल्याचं मी व्हिडिओ कॉल करून पण कन्फर्म केलेलं आहे. आणि मला एक त्यामध्ये प्रश्न होता लोकांचा की आपण 6पर्यंत जर गर्दी झाली तर मला त्याच्यात एक क्लॅरिफिकेशन करायचं आहे की मी सर्व संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत की 6 वाजता जे जिथं मतदार असतील आपले त्या सर्व मतदारांना मतदानाची संधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. 6 वाजता जेही मतदार तिथे असतील तर एकही मतदार मतदानापासून वंचित होणार नाही याची मी आपल्याला याबद्दल आश्वस्त करते. प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला आश्वस्त करते की तिथे सगळं सुरळीत सुरू राहील आणि कुठल्याही अफवांना आपण प्लीज विश्वास ठेवू नका. आपल्याकडनं जितका कम्फर्ट झोन वोटर्सला आणि ॲट इज द्यायचा आमच्याकडनं सर्व प्रयत्न सुरू आहे. कृपया आम्हाला सहकार्य करा.